आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिंदखेड राजा शहरातील नागरिकांसाठी आज एक दिलासादायक क्षण ठरला आहे. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या तक्रारीनंतर आणि ताणतणावानंतर अखेर आसोला रोडवरील अतिक्रमण हटवण्यात प्रशासनाला यश मिळाले आहे. सकाळपासून सुरू झालेल्या मोहिमेत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषदेच्या संयुक्त पथकाने धडक कारवाई केली. ही मोहीम उपकार्यकारी अभियंता श्री वाघ आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर आशिष बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या रोडची मूळ रुंदी 50 फूट असून अतिक्रमणामुळे तो अत्यंत अरुंद झाला होता. मात्र आजच्या कारवाईत दोन्ही बाजूंनी प्रत्येकी 15 फूट जागा मोकळी करण्यात आली आहे. त्यामुळे रस्त्याने अक्षरशः मोकळा श्वास घेतला आहे. प्रशासनाने यापुढे कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण आढळल्यास संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा दिला आहे. स्थानिक नागरिकांनी या कारवाईचे स्वागत करत वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणांवर कायमचा उपाय मिळाल्याचं समाधान व्यक्त केलं आहे. सिंदखेड राजा हे ऐतिहासिक महत्त्व असलेलं शहर असल्यामुळे येथे पर्यटकांचीही मोठी वर्दळ असते. त्यामुळे स्वच्छ, मोकळा आणि सुरक्षित रस्ता निर्माण करणं हे प्रशासनाचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचंही सांगण्यात आलं आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुसे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.